आता पुन्हा स्वातंत्र्य संग्राम खेळण्याची वेळ आली आहे. पंधरा ऑगस्ट हा हिंदुस्थानचा स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला जातो. यावर्षी पंधरा ऑगस्ट पारसी न्यू इयर व श्रीकृष्ण जन्माष्टमी हे एकाच दिवशी दुग्ध शर्करा योग म्हणून जुळून आले आहेत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांना घालवले. आता त्यांचेच मावस भाऊ त्यांच्या सारखेच सरंजामी वागत आहेत. निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय, पोलीस यंत्रणा मुके बहिरे आंधळे होऊन लोकांचे हक्क तसेच अधिकार यांना चुना फासत आहेत. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. मात्र लोकांची जगण्याची जिद्द हरवली आहे. मते कोणाला देतो जातात मात्र भलतीकडेच. आमदार, खासदार, मंत्री कधी कोलांटी ठोकतील सांगता येत नाही. अंकुश कोणावरच राहिला नाही. यासाठी पुन्हा एकदा स्वातंत्र्य संग्राम खेळण्याची वेळ आली आहे. राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व, लोकशाहीला घेऊन शरपंजरी पडले आहे. मित्र, हर घर तिरंगा ही गोष्ट अभिमानास्पद व गौरवाची आहे, पण घरात घर व माणसात माणूस राहिला आहे काय? ईडी, सीबीआय आणि सुप्रीम निवडणूक आयोगाने या सर्व गोष्टींचा पालापाचोळा केला आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.